तर मित्रांनो, हा व्हिडिओ कावीळ संदर्भात, तर मिलियन लोकांनी पाहिला हा व्हिडिओ, पण त्यांना पत्ता कळालेला नाही. तर मी आज पत्ता सांगणार आहे आणि त्याची लक्षणे काय असतील, काय सुधार होईल इथं येऊन, ते पण सांगणार आहे. आजीकडे कोणत्या आजाराचा फरक पडणार आहे. तर बघा, पत्ता जो आहे तो तालुका पेठ, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. महाराष्ट्र, तालुका पेठ, जिल्हा नाशिक आणि गाव जे आहे ते कोहोर गाव आहे, करंजाळीच्या अलीकडं. तर लोकेशनवर कोहोर म्हणून टाकलं तरी येतं मित्रांनो. तालुका पेठ, पेठ तालुक्यात कोहोर गावात आजी राहते. तिथं या आजीचं मळ्यातच राहते आजी. कोणाला पण विचारलं गंगू आई, कोहोर गावात जाऊन गंगू आई नावाची आजी, गंगू आई गायकवाड नावाची आजी राहते, तिला भेटा. ती सकाळी बसलेलीच राहते, तिचं काम तेच आहे, म्हणजे काम जे आहे ते सगळंच करते ती, असं नाही की तेच काम करते. पण लोक देवाच्या कृपेने तिला जे मिळालेलं आहे, लोकांना फरक पडतो, तर ती ते निभावते. तिचं भरपूरच वय झालं हे काम करता करता, पण लोकांना फरक पडतो, लहानल्या मुलांना सुद्धा फरक पडतो. म्हणून ती आजी ते लोक परत पाठवत नाही, गेलेले लोक ती परत पाठवत नाही. आलेले लोक तिला म्हणता की आजी कावीळ उतरायची आहे, ती आजीचं काम ती चालू ठेवते, कारण लोकांना फरक पडतो. देवाने जे आजी म्हणते की देवाने मला दिलंय, घरच्यांचा विरोध असून सुद्धा आजी ते काम करते, देवाने दिलंय, लोकांना फरक पडतो, तर मी का बरं नाही नको करू ते काम. तर आजीची फी वगैरे काहीच नाही. तुम्ही त्याचे लक्षणं जर सांगितले तर डोकं उतरत नसेल, तुमचे गोळ्या औषधं घेऊन दवाखान्यात जाऊन तुमचं डोकं जर शांत होत नसेल, की असं डोकं जड पडलेलं राहतं आणि नजर जी आहे ती लहान पोराची म्हणा, आपली म्हणा, एकदम टाईट नजर राहते, डोळे असे एकदम टाईट वाटतं आपल्याला. या आजीकडे दोन वेळा या, सकाळी या किंवा संध्याकाळी. आजी 9-10 वाजेपर्यंत आलं तरी आजी काम करून देईल तुमचं. आणि आजीची व्हिडिओ बनवायची परवानगी नसताना मी व्हिडिओ बनवलेला आहे, तिला विचारलं सुद्धा नाही, कारण आजी भरपूरच असे आम्ही जवळ राहतो आजीपासून, फक्त आम्ही 4 किलोमीटर राहतो. आम्हाला असं वाटलं डोकं जड पडायला लागलं, आम्ही असं नाही की दवाखान्यात जातच नाही, दवाखान्यातही जातो, पण दवाखान्यात न बरं झालेलं, दवाखान्यात जर बरं झालंच नाही तर मग आजीकडं आम्ही जातो, पण मग फरक एकदम 100% पडतो आजीकडं. तर पत्ता समजलेला असेल तर, नसेल जरी समजले मला कमेंट करा, कमेंटमध्ये मी पत्ता सांगतो किंवा माझा नंबर देतो. पण आजीला सांगू नका की आजी तुमचे आम्ही व्हिडिओ बघून किंवा काहीतरी करून आलो, काहीतरी सांगा की आम्ही कोणाच्या तरी माहिती दिली आम्हाला, आलोय आजी आम्ही. म्हणजे कसं आजीला नको वाटायला का माझी ती एकटं म्हणते की मला चहा प्यायला शेवट, म्हणजे शेवट कसं म्हणतात, वेळ नाही, आमच्याकडं शेवट म्हणतात, वेळ नाही, तिला चहा प्यायला वेळ नाही. तर आजी कंटाळून जाते नाही का, पण तिला देवाने जो दिलेला आहे ते कशाही पद्धतीने काही पण फरक जो पडतो तो महत्वाचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आजीचा पत्ता कोहोर गाव, तालुका पेठ, जिल्हा नाशिक.
तुम्ही मॅपवर टाका, मॅपवर सगळं येतं, कोहोरगाव येतं. तिथं जाऊन आजीकडून दोन वेळा जर तुम्ही हे कावीळ धुवून घेतली तर माझ्या मते 100 का 101% मला फरक पडलेला आहे. माझ्या म्हणजे एवढे भागातले लोक जे आजीकडे जातात सगळ्यांना फरक पडतो. आणि खूप लोकांनी अशा फालतू कमेंट्स केल्या की असं तसं फरक पडत नाही, पण जो गेलेला आहे ना त्याला विचारा तुम्ही. कमेंट पण आल्या की आम्ही जाऊन आलो, त्याला विचारा तुम्ही, खरंच बरं होतं. डोकं जर शांत होत नसेल, डोकं तुमचं एकदम जड पडलेलं असेल, नजर टाईट असेल तर खरंच विचारा तुम्ही कोणाला पण, होतं बरं होतं. एकदा आपण आजीची काय फी वगैरे नाही, एकदा पैसे देऊन आपण काम करतो तिथं आपल्याला विश्वास नाही. दवाखान्यात आपण एवढे पैसे घालतो, आजी पैसे नाही घेत. तुम्ही दिलेले 5-50 रुपये, 100 रुपये, 200 रुपये आजी स्वीकारते. बळच नाही सांगत की माझी एवढी फी झाली. आणि आजीकडे जो आहे तो कॉन्टॅक्ट नंबर नाही, तिचा स्वतःचा मोबाईल त्यांच्या मुलांचे असतील, पण त्यांचा जो डिटेल्स इन्फॉर्मेशन आहे मुलांची ती माझ्याकडे अवेलेबल नाही. तरी जर कोणाला यायचं असेल तर मला मी नंबर देईन कमेंटमध्ये, त्याच्यात कॉन्टॅक्ट करा तुम्ही. आणि बहुतेक बरंचसं लांब आहे, तर कुठं बरं होत असेल तर असं माझं मत नाही की याच तुम्ही तिथं याच, काहीच त्या आजीला काहीच गरज नाही कोणाची की तुम्ही आलेच पाहिजे. पण मी व्हिडिओ का शेअर केला तर कोणाला तरी जर बरं वाटतं तर खरंच मी जाऊन जर स्वतः मला फरक पडतो तर दुसऱ्याला जर कोणाला अडचण असेल, दवाखान्यात बरं होत नसेल, दवाखान्यात पैसे घालवले असतील तर एकदा येऊन बघायला हरकत नाही. काय तिथं आपल्याला आपलं फक्त भाडं थोडं पेट्रोल पाणी जाणार आहे एवढंच, बाकी काहीच नाही. तर असं म्हणणं नाही की आजीकडे या तुम्ही, तिला पैसे द्या आणि त्याच्यात आजीचं भलं होईल, माझं भलं होईल, कोणाचं काहीच भलं होत नाही. फक्त एक शेअर करायचा मुद्दा म्हणजे कोणाला तरी जर फरक पडत असेल त्या आजीच्या कृपेने तर चांगली गोष्ट आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवला.